गावामध्ये मनसंद समस्या आणि पाणी वाटपाच आज या ठिकाणी एकोणीस गावांचे बैठक आणि चर्चा सत्र सर्व अधिकारी आणि एकोणीस गावातील सर्व शेतकरी लोकप्रतिनिधी यांच्या समेत चर्चा करून कारण हे पाणी आता पहिल्यांदा येत असल्यामुळं डिपार्टमेंटच्या काही अडचणी असतील काही शेतकऱ्यांच्या समजून घेऊ आणि या योजनेमध्ये आज, आज, आज या ठिकाणी उपस्थित अनेकदा सर्व उपस्थित मान्यवर सर्वांची नावं न घेता ले ले। या निमित्ताने मी दिलगिरी व्यक्त करतो व्यासपीठाचे सर्व मान्यवर समोर ही व्यासपीठात बसलेले बरेचसे मान्यवर मला खाली दिसतात शेतकरी सर्व नागरिक आहेत तर आजच्या या योजनेच्या बाबतीत आजपर्यंत मला सांगावं असं वाटतं की मंगळवाडा तालुका हा दुष्काळी तालुका आहे आणि ह्या दुष्काळी तालुक्यामध्ये या तालुक्यामधून ज्यावेळेला बघत असताना आम्ही लहानपणापासून ऐकतच आलो मीच ऐकत आलो लहानपणापासून आता छपलो अन्नाची मी पिढी आणि तू केलं एवढ्या मागवतो आज ही पिढी पुढे गेली आता आमची पिढी बी चालली आहे तर आतापर्यंत आपल्याला आश्वासनावर आश्वासनच मिळतं परंतु पाणी काही मिळत नव्हतं परंतु या अडीच वर्ष तुमच्या सगळ्यांच्या आश्रवादांना आज अडीच वर्ष आपला लोकप्रतिनिधी म्हणून काम करण्याची मला संधी मिळाली या संधीमध्ये मी मला नक्कीच आहे माहीत आहे की आजपर्यंत जेवढा निधी आणणार नाही जेवढी कामं आणलेली नाही तेवढा निधी खेचून आणण्याचं काम या पंढरपूर मंगळडा मतदारसंघामध्ये आणण्याचं काम मी अहोरात्र निमित्ताने मी करतो परंतु एवढी कामं आणून सुद्धा आपला विकास झाला का हा जर प्रश्न निर्माण होत असेल तर पहिलं माझाच उत्तर आहे की नाही आमचा बॅकलॉग अजून बराचसा पाठीमाग आहे या मतदारसंघाचा असेल आमच्या तालुक्याचा असेल हा बॅकलॉग बराचसा माग आहे पाण्याचे प्रश्न आहेत रस्त्याचे प्रश्न आहेत विजेचे प्रश्न आहेत आपण त्याच्यावरतीच आजपर्यंत आता कुंभत बसतोय आणि या निमित्तानं मलाही इथल्या लोक या भागातील असतील किंवा आपल्या तालुक्यातील असतील त्या लोकप्रतिनिधी मला विनंती करायची आहे कि आजपर्यंत पाण्याचं मी सांगितलं ज्या वेळेला लोकप्रतिनिधी म्हणून मी पहिल्यांदा आलो तर त्यावेळेला पहिल्यांदा मी विष्णू प्रतिज्ञा केली होती की आम्ही दुष्काळाने जन्मला असतो तर दुष्काळात मारणार नाही ती विष्ण प्रतिज्ञा घेऊनच या निमित्ताने आपण काम करतोय आणि आपल्या भागातील पाणी आज म्हैसाळ योजना असतिस गावची उपसा सिंचन नदी काठचे विषय आहेत महा नदीच्या काठचे विषय आहेत महा नदीमध्ये तर आजपर्यंत आजपर्यंत आहे की टेंबोच पाणी आपल्या तालुक्यामध्ये कधीच आलं नव्हतं परंतु पहिल्यांदा आणण्याचं काम मी या निमित्तानं केलं या निमित्तानं सांगावं सा असं वाटतं भीमा नदीच्या काठचे प्रश्न वेगळे असे अनेक प्रश्न पाण्याच्या बाबतीत आज या निमित्तानं भेरसावतात आणि सगळ्या मुंबई तालुक्यातला आपला जो दक्षिण भाग आहे त्या दक्षिण भागात मोठ्या प्रमाणात या निमित्तानं दुष्काळ होतोय तर होतो या दुष्काळाच्या सावटाखाली आज पैशाची योजना आपण बघतोय की अधिकारी मी पवार साहेब या निमित्तानं आहेत त्यांचे सर्व अधिकारी आहेत तर या योजनेच्या कृष्णा कोयना उपसा सिंचन प्रकल्पाचा या आठ हजार दोनशे बहात्तर कोटी किमतीचा प्रस्तावित पाचवा सुधारित प्रकल्प अहवाल राज्यस्तरीय तांत्रिक सल्लागार समितीने त्यांच्या शिफारशीने सादर झाला आणि या मंत्रिमंडळ बैठकीत आठ हजार दोनशे तर पाचव्या टप्प्यात सुधारित प्रकल्प अहवाल शासन निर्णय क्रमांक दोन हजार बावीस चा अन्वेद प्रशासकीय मान्यता झाली आणि या अहवालानुसार सांगली जिल्ह्यातील

लाभ कार्यक्रमा अंतर्गत म्हणजे ए आय मध्ये त्याचा समावेश झाला आणि या स्थितीत आय अंतर्गत प्रकल्पाचा समावेश करून केंद्रात केंद्र शासनाची त्यावेळेला कृषी प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजनेत हे पी एम के स्वार त्या योजनेमध्ये त्याचा समावेश झाला आणि त्या योजनेला तिथून प्रारंभ झाला <coughs> आज आपण बघतोय बरीचशी चिडणी दिलेली आहे मला या निमित्ताला अधिकाऱ्यांना सांगायचं आहे की तुम्ही आता प्रेझेंटेशन करणार आता एवढ्या तर मोठी स्क्रीन तर घ्यायला पाहिजे आता ह्या स्क्रीन तुम्ही दाखवणार एवढ्या लोकांना दिसणार इथे लोकांना दिसणार नाही तर तुम्ही प्रेझेंटेशन करताना थोडस माईक सांगा शिवाय इथल्या शेतकऱ्याच्या अडचणी आज आपण बघतोय की प्रत्येकाला म्हणजे वरच्याला पाणी मिळत आहे आणि मधल्याला शेवटच्याला पाणी मिळत नाही आज परिस्थिती अशी आहे की उंदी भागात पाणी निमित्ताने पुढच जात परंतु इकडे येत नाही तुमच्या ना ये तु गोष्टीच नियोजन झालं पाहिजे आज पहिल्यांदा जरी पाणी येत असत शेतकरी असतील आज तुम्ही प्रत्येक भागामध्ये पाण्याची मागणी नाही परंतु पाण्याची मागणी सुद्धा आम्ही त्याच्या वेळेला नक्की शंभर टक्के करू करायचे ना पाण्याची मागणी त्याचे पैसे त्याचे पैसे जेवढे असतील तेवढे तुम्ही सांगा आम्ही त्या देवेळेला भरू मागणी करू परंतु पाणी शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत त्या निमित्तानं पोचलं पाहिजे आणि पाणी कसं पोचल या पद्धतीने सुद्धा आज आपलं ठरलं पाहिजे आणि त्या पद्धतीच्या तुम्ही उपाययोजना असतील त्या निमित्तानं असतील आमचं जवळजवळ या योजनेमध्ये मंगळ तालुक्याला मला वाटतं एक, एक पॉईंट सत्तावीस टी पाणी मंगळवार येत आहे मंगळा तालुक्याच्या वाट्याला येते परंतु हे पाणी आम्हाला प्रश्न आहे आज पाच टप्प्यामध्ये जर बघितलं तर अनेक पंप आहेत तर आता मी सकाळी आमच्या ना खासदार काकांना संजय काकांना एक फोन लावला मी पाऊस सगळे बघत चालतोय कारण पाण्याचं प्रेशर खालीपर्यंत येत नाही पंप बंद आता हे टेक्निकली कुणाच्या जातात काही अडचण नाही तुम्ही त्या अडचणी या निमित्तानं सांगा कुठल्या वेळेला काय झालंय परंतु शेतकऱ्यांना सगळ्यांना पाणी मिळालं पाहिजे या योजनेमध्ये किती क्षेत्र क्षेत्र कुठल्या गावाला दिसणार आहे किंवा अजून कशा वाढत राहील या उपाययोजना सांगा आज या योजनेमध्ये कुठलेही फिडिंग नाही आहे माझ्या माहितीनुसार सुद्धा त्याची फिडिंग नाही आहे जे तलाव आहे हे मोठे मोठे तलाव आहे जो पासा तलाव आहे शिवनांगीच किंवा असवंगीच असल मारोळीच असल तर हे मोठे तलाव सुद्धा आमचे तलाव हे म्हणजे फिडिंग नाही तर हेही फिडी आपण केले पाहिजेत ह्याच्या उपाय सांगा तुम्हाला जे का जे काय पाहिजे निमित्ताने आता राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत हे खातर देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्याकडे त्यामुळं कुठल्याही गोष्टीला कुठल्याही निधीला आपल्याला कमतरता नाही आणि तुम्ही फक्त सुचवत राहा आम्हाला पाणी कारण आज आमची प्रतीक्षा पाण्याची प्रतीक्षा आज आम्ही बघतोय पाणी बघितल्यानं आम्हाला सैरा बाहेर झाल्याचं वाटतय अशी परिस्थिती आमच्या लोकांची आमच्या शेतकऱ्यांची आहे

आता हे तुमचे अधिकारी तर कायम चेंज काय कशाच पहिले अधिकारी तिकडे म्हणजे पंचायत टक्के सोडणार आमच्याला पंचवीस टक्के सोडणार असं व्हायला नको तर या योजनेत आता तुम्ही जे बोलताय किंवा आमच्या लोकांच्या जे काय अडचणी आहेत त्या अडचणी या सगळ्यातून मार्ग आपण या निमित्तानं काढू ज्यांची ज्यांच्या काय अडचणी असतील त्यांनी लेखी निवेदनाद्वारे कोणतरी एक जण सरपंच कोणतं निवेदन घ्या त्यामध्ये काही निवेदनाचा आपण निवे विषय करू आणि काही अडचणी अजून असतील तर त्याच्यावरती पहिल्यांदा तुम्ही प्रेझेंटेशन करा काय काय दाखवणार आहे आणि ते तुम्ही सांगा हे माहिती द्या त्याच्यानंतर काही लोकांची चर्चा त्या निमित्तानं करू आणि ही मीटिंग संपू तुम्ही आता प्रेझेंटेशन चालू